नमस्कार, आज आपण TET व CTET एक्झामसाठी बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यामधील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न आहे पहा, शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी संबंधित नोंदी खालीलपैकी कोणत्या आधारे ठेवाव्यात? आणि पर्याय आहेत पहा, आणि तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच उत्तर टाईप करायचं आहे. पर्याय 1 आहे निरीक्षण, पर्याय 2 आहे पालक संपर्क, पर्याय 3 आहे मुलाखत आणि पर्याय 4 आहे वरील सर्व. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4 वरील सर्व. पुढील प्रश्न आहे पहा, एक विद्यार्थी म्हणतो त्याचा आजा आला आहे, या विधानावर शिक्षक म्हणून तुमची प्रतिक्रिया कोणती असेल? तुम्हालाही तुमची उत्तरं चेक करायची आहेत पहा. पर्याय 1 आहे होय त्याचा आजा आला, पर्याय 2 मूर्खा आजा नाही आजोबा म्हणावं, पर्याय 3 तुझ्या घरी बोलायचं कसं शिकवत नाही का, पर्याय 4 होय त्याचे आजोबा आले. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4 होय त्याचे आजोबा आले. प्रश्न नीट वाचत चालायचा आहे. आणि पुढील प्रश्न आहे पहा, अध्ययनासंदर्भात स्कॅफोल्डिंग ही संज्ञा काय सूचित करते? पर्याय 1 अगोदर अध्यापन केलेल्या पाठ्यविषयाची पुनरावृत्ती, पर्याय 2 वयानुरूप शिक्षण देणे, पर्याय 3 अनुभवीकडून अध्ययनार्थ्याला अध्ययनात अडचणीपुरती मदत करून प्रेरणा देणे, पर्याय 4 विद्यार्थ्यांकडून होणाऱ्या चुकांचा शोध घेणे. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 अनुभवीकडून अध्ययनार्थ्याला अध्ययनात अडचणीपुरती मदत करून प्रेरणा देणे स्कॅफोल्डिंग ही संज्ञा सांगते पहा. पुढील प्रश्न आहे, शाळेमध्ये दिला जाणारा पोषण आहार विद्यार्थ्यांच्या डॅश डॅश गरजांशी निगडीत आहे. पर्याय 1 भावनिक, पर्याय 2 मानसिक, पर्याय 3 सामाजिक, पर्याय 4 शारीरिक. आणि बरोबर उत्तर आहे पहा शारीरिक. पुढील प्रश्न आहे पहा, मॅडम चहा खातात हे वाक्य डॅश डॅश आहे. पर्याय 1 वाक्यविन्यास व अर्थाच्या दृष्टीने चुकीचे आहे. पर्याय 2 वाक्यविन्यासाच्या दृष्टीने चुकीचे तर अर्थाच्या दृष्टीने बरोबर आहे. पर्याय 3 वाक्यविन्यास दृष्टीने बरोबर पण वैज्ञानिक दृष्टीने चुकीचे आहे. पर्याय 4 वाक्यविन्यास व वैज्ञानिक दृष्टीने बरोबर आहे. आणि बरोबर उत्तर आहे वाक्यविन्यास दृष्टीने बरोबर पण वैज्ञानिक दृष्टीने चुकीचे आहे.
अभ्यास झाला असेल तर उत्तर देऊन तुम्ही चेक करा की तुमचा किती अभ्यास झाला आहे. खालीलपैकी सर्जनात्मक बालकाचे कोणते वैशिष्ट्य नाही? पर्याय 1 आहे संवेदनक्षमता, पर्याय 2 आहे प्रवाहितता, पर्याय 3 आहे लवचिकता, पर्याय 4 आहे रूढीबद्धता. आणि बरोबर उत्तर आहे पहा रूढीबद्धता. पुढील प्रश्न आहे पहा, निम्न आर्थिक स्तराचा प्रभाव खालीलपैकी कशावर पडत नाही? आणि पर्याय आहे 1 आत्मसन्मान, पर्याय 2 अध्ययन क्षमता, पर्याय 3 शालेय सोयी सुविधा, पर्याय 4 प्रसिद्ध शाळेत प्रवेश. आणि बरोबर उत्तर आहे पहा अध्ययन क्षमता. पुढील प्रश्नाकडे वळूयात. अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. समाजमिती तंत्राचा उपयोग खालीलपैकी कशासाठी केला जातो? पर्याय 1 आर्थिक स्तराचे मापन, पर्याय 2 विद्यार्थ्यातील परस्पर संबंध, पर्याय 3 सामाजिक सर्वेक्षण, पर्याय 4 विद्यार्थ्यांचे ध्येय जाणवणे. आणि समाजमिती तंत्राचा उपयोग कशासाठी केला जातो? तर विद्यार्थ्यातील परस्पर संबंध यासाठी केला जातो. पहा पुढील प्रश्न आहे पहा, ज्ञान स्वतः निर्मित करण्यावर डॅश डॅश ही विचारसरणी अधिक भर देते. पर्याय 1 आदर्शवाद, पर्याय 2 ज्ञानरचनावाद, पर्याय 3 अध्यात्मवाद, पर्याय 4 वास्तववाद. आणि बरोबर उत्तर आहे पहा, कमेंटमध्ये तुम्हीही टाईप करायचं आहे, पर्याय क्रमांक 2 ज्ञानरचनावाद. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या मुलांच्या शिक्षणासाठी सांकेतिक भाषेचा वापर केला जातो? पर्याय 1 दृष्टिबाधित, पर्याय 2 मूकबधीर, पर्याय 3 कर्णबधीर, पर्याय 4 मतिमंद. सांकेतिक भाषेचा वापर मूकबधीर मुलांसाठी केला जातो. पुढील प्रश्न आहे, मतिमंद मुलांची मुख्य अध्ययन विशेषता कोणती असते? पर्याय 1 त्यांना गणित विषय अवघड जातो, पर्याय 2 त्यांना समायोजन साधताना फारशा अडचणी येत नाहीत, पर्याय 3 त्यांचा सर्वच विषय शिकण्यातील वेग कमी असतो, तो शैक्षणिक व सामाजिक जीवनाला प्रभावित करतो. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3.
पुढील प्रश्न आहे पहा, बालकांमधील वाईट सवयींना खालीलपैकी कोणत्या मार्गाने सुधारले जाऊ शकते? पर्याय 1 आहे पहा, रागवून. पर्याय 2 आहे प्रेमाने व विश्वासाने. पर्याय 3 आहे आर्थिक दंड व कान उघडणी. पर्याय 4 आहे शाळेतील नाव कमी करून. आणि बरोबर उत्तर आहे प्रेमाने व विश्वासाने. प्रश्न आहे पहा, शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या गृहपाठाची तपासणी केव्हा केली पाहिजे? पर्याय 1 कधी कधी, पर्याय 2 प्रत्येक शनिवारी, पर्याय 3 नियमितपणे, पर्याय 4 महिना अखेरच्या दिवशी. आणि बरोबर उत्तर आहे पहा, नियमितपणे.